आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात सध्या लग्नसराई ही जोरदार सुरू आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक भागात मोठ्या थाटामाटात लग्न सोहळे पार पडत आहेत. अशाच एका लग्नावरून परतणाऱ्या वाहनाला मात्र सांगलीत भीषण अपघात झाला. या घटनेत पाच वऱ्हाडींचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अन्य तेरा जण जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. जखमींपैकी अनेक जण गंभीर असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. सांगली जिल्ह्यातील नागज जत रोडवर जांभूळवाडी येथे हा अपघात झाला आहे. एका क्रुझर जीपमधून लग्नाचे वऱ्हाडी प्रवास करत होते. ही जीप विजयपूर गुहागर महामार्गावर आलेली असताना जीपच्या चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि या जीपने जत Mumbai लक्झरी बसला धडक दिली. यात जीपमध्ये बसलेले पाच जण जागीच ठार झालेले आहे, तर इतर काही लोक जखमी झालेले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की क्रुझर जीपचा पुढच्या भागाचा अक्षरशः या चक्काचूर झालेला आहे. त्यामुळे पुढच्या सीट्सवर बसलेल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. या चालकाचा देखील समावेश आहे, तर मागे बसलेले उर्वरित लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या सर्वांवर खासगी रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. यातील काही रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या अपघाताची माहिती मिळताच कवठे महांकाळ आणि जत पोलिसांसह स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. यावेळी पोलिसांनी गंभीर जखमींना ढालगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलेलं आहे, तर काहींना पुढील उपचारासाठी मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आलं आहे. हा अपघात झाला त्यावेळी क्रुझर जीपमध्ये फराळाचे पदार्थ देखील होते. हे पदार्थ अपघातानंतर रस्त्यावर विखुरलेले होते. त्यामुळे घटनास्थळावरील दृश्य हे मनाला चटका लावणारं होतं. आनंदाच्या दिवशीच पाच जणांचा मृत्यू झाल्यानं परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.